लग्नाच्या वेळेस बनवला जाणारा पदार्थ म्हणजे तो कोणता, तो आज आपण बनवत आहोत. या ठिकाणी एक किलो गूळ घेतला, तो मोठा म्हणजे थोडंसं असं मोठ्या पातेल्यामध्ये त्याचा पाक केला, तो कापला आणि एक वाटी एक किलो गुळासाठी एक पा वाटी पाणी टाकलेलं आहे गुळामध्ये आणि त्याचा पाक बनवून घेतला. आज गुळाला उकळी आली आणि असा फेस आला की समजायचं गुळाचा पाक झालेला आहे. या ठिकाणी आता हे सगळं आधीचा व्हिडिओ घेतला होता पण तो स्किप झाला. या ठिकाणी एक किलो सुजी घेतली आणि ती एकदम कमी गॅसमध्ये अशी छान अशी भाजून दिलेली आहे. एक किलो सुजीसाठी एक किलो या ठिकाणी गूळ घेतलेला आहे. त्यामध्ये मसाला केलेला आहे तो आत्ता टाकला, तो म्हणजे एक चमचा एक ते दोन चमचा बडीशेप घेतली, सुंठ, जायफळ आणि वेलदोडे याची थोडंसं असं भाजून घेतलं आणि त्याची पूड केलेली आहे. तो झाला आपला हा जो खुसखुशीत असा पदार्थ बनवत आहोत त्याचा मसाला. यामध्ये एक चमचा बडीशेप टाकू टाकली की त्याची चव एकदम छान अशी येते. आता हा पाक झालेला आहे, थंड होण्यासाठी हा साईडला ठेवला ठेवला होता, एकदम थंड होऊन दिला. आणि आता ही भाजलेली सुजी आहे त्यामध्ये हा मसाला टाकला होता, बडीशेप, सुंठ, वेलदोडे आणि जायफळ त्याची पूड केली, तो तीही यामध्ये सुजीमध्ये मिक्स केली. आता यामध्ये पाकामध्ये टाकून व्यवस्थित असं गोळे न होता हलवलेलं आहे. आता थोडंसं असं सैल दिसत असलं पण आता थोडं एक ते दोन तासानंतर सुजी फुलली की त्याचा घट्ट असं बनलं जाईल. आता कमीत कमी सात ते आठ तास आपल्याला हे असंच याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आता त्यानंतर पीठ मळून घेत आहोत. यामध्ये एक वाटी सुजी आणि दोन वाट्या मैदा घेतलेला आहे चाळून. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आता हे जे खाण्यासाठी जसं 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 लागेल तसं बनवून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी एक वाटी सुजी आणि दोन वाट्या मैदा असं पीठ घेतलेलं आहे. आता कडकडीत असं तेलाचं मोहन केलं आणि तेही टाकलं यामध्ये. हाताला चटके बसू नये बसल म्हणून थोडंसं असं थंड होऊन दिलं. त्यावर असं हे जे मैदान ते घेतलेलं आहे ते पीठ टाकलं म्हणजे हाताला चटके बसत नाही. आता हे जे तेल टाकलेलं आहे तेलाचं मोहन ते सगळ्या पिठाला व्यवस्थित असं हाताने हलवून व्यवस्थित लावून दिलेलं आहे. हाताने चोळून घेतलं आणि सगळ्या पिठाला लागल असं घेतलं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून हे पिठाचा चपातीसाठी ज्या पद्धतीने कणिक मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचं घ्यायचं आहे.
हे पीठही दोन ते तीन तासासाठी मळून तसंच ठेवायचं. आता थोडं थोडं पाणी टाकून जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पिठाचा गोळाही झाकून असा दोन ते तीन तासासाठी ठेवायचा आहे. आता या पद्धतीने असं आपला हा एकदम ज्यावेळेस आपण पाकामध्ये टाकलं त्यावेळेस थोडंसं सैल दिसत होतं, पण आता एकदम घट्ट झाले, आपल्याला जसं पाहिजे तसं झालं. आता ज्या पद्धतीने आपण पुरणाची पोळी बनवतो त्याच पद्धतीने मी याच्या अशा छोट्या छोट्या लाट्या घेतल्या. या पद्धतीने थोडंसं असं लाटून घेतलं. त्यानंतर आपण जे हे जे सारण केलेलं आहे ते यामध्ये असं दाबून दाबून दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने याचा एक गोल गोळा बनवायचा आहे. ज्या पद्धतीने पुरण बनवतो त्याच पद्धतीने. आता याचं हे सगळीकडून असं मोदकावानी याचं तोंड बंद केलेलं आहे. त्यानंतर जे जास्तीचं पीठ आहे ते काढाय काढायचं किंवा थोडंसं पीठ असेल ते त्याच्यात दाबून दिलं. पुन्हा या पद्धतीने असं थापून घेतलं की जे आतमधलं जे ह्या आहे सारण ते सगळीकडं पांगल्या जातं. थोडंसं पीठ लावायचं आणि अलगद हाताने लाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने अलगद हाताने जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असं लाटून घेतलेलं आहे. एकदम खुसखुशीत अशी खुसखुशीत आणि चविष्ट अशी ही सांजोरी आपली बनवत आहोत. लग्नामध्ये हमखास असं बनवलं जातं आणि गोड खावंसं वाटलं की झटपट कमी साहित्यामध्ये बनवून होत्या. आता या पद्धतीने आपण सगळ्या सांजोऱ्या लाटून घेऊ. आता हे कागद घेतलेलं आहे, कागदावर टाकलं, अजिबात फुटलेलेही नाही. आता हे जे आतमधलं जे सारण आहे ते थोडं सैल झालं की त्याला असं चिकट पाणी म्हणजे गुळाचं पाणी सुटलं जातं आणि मग पिठालाही चिकटपणा येतो. आता इकडं तेल तापायला ठेवलं आणि आता एक एक तळूनही घेऊ. एक एक दोन दोन अशा तळून घ्यायच्या आहे. छान अशा लालसर अशा तळून घेतल्या की मस्त खमंग खुसखुशीत अशा लागत्या. आता सगळ्या सांजोऱ्या या पद्धतीने तळून घेऊ. अशा पद्धतीने सगळ्या सांजोऱ्या तळून झालेल्या आहे आणि टम्म अशा फुगलेल्या आहे. काठोकाठ आतमधलं जे सारण आहे ते काठोकाठ असं सगळीकडं पांगलेलं आहे, त्यामुळे कडक न होता एकदम खुसखुशीत अशा आपल्या ह्या सांजोऱ्या झालेल्या आहे. मसाला टाकल्यामुळे त्याला अशी छान वेगळीच चव आलेली आहे.